नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रेम आंधळं असतं, प्रेमात कोणालाच काही दिसत नसतं असं म्हटलं जातं. इंदोरची मामी देखील आपल्या भाच्याच्या प्रेमात आंधळी झाली होती. त्यामुळे तिनं आपल्या सुखी संसाराचे तीन तेरा करून टाकले. आपल्या प्रेमात आडवा येणाऱ्या पतीचा भाच्याला हाताशी धरून डोक्यात दगड घालून त्याचा शेवट केला. मात्र तिच्या सहा वर्षाच्या मुलानं जन्मदात्या बापाच्या खुनाचा उलगडा केला आहे. इंदोरच्या द्वारकापुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मृतदेह सापडला होता. त्या मृतदेहाच्या डोक्यावर जबर मार लागल्याने त्याचा मृत्यू झाल्याचं दिसून येत होतं. त्यामुळं काही जण हा अपघात असल्याचे मानत होते. पोलिसांनी या मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सुरू केले आणि त्यांना हा मृतदेह रूपसिंग राठोड यांचा असल्याचं निष्पन्न झालं. तपासाच्या दृष्टीने पोलिसांनी घरातील सगळ्यांचा जाब जबाब घेण्यास सुरुवात केली. त्यामध्ये त्याची पत्नी पूजा हिने पती दोन दिवसापासून बेपत्ता असल्याचं सांगितलं. त्यावरून पोलिसांनी तिला प्रतिप्रश्न करत मग पोलीस स्टेशनमध्ये का आला नाही असा सवाल करताच ती बुचकळ्यात पडली. तिच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशनला पोलिसांनी लगेच पकडलं आणि तपासाच्या दृष्टीने सर्व बाजू पाहण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा पोलिसांनी तिच्या सहा वर्षाचा मुलाचा जबाब देखील घेऊ लागले. त्यावेळी पोलिसांनी मुलाला सहज विचारलं, आई वडिलाचे भांडण होत होते का? त्यावर मुलाने मम्मी पप्पाचे रोजच भांडण होत असायचे असं सांगितलं. यावरूनच पोलिसांनी पत्नी पूजाचा मोबाईल घेऊन कॉल डिटेल्स तपासू लागले. तेव्हा त्यांना एकाच नंबरवर अनेक वेळा व्हिडिओ कॉल केल्याचे दिसले आणि तो व्हिडिओ कॉल होता सक्का भाचा शुभमचा. पोलिसांनी अपघाताच्या बनावाला सत्यतेमध्ये उतरवण्यासाठी भाचा शुभमला ताब्यात घेतले आणि मामी भाच्याची वेगवेगळी चौकशी केली. यामध्ये तफावत आढळली. त्यामुळे पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच मामीचे तोंड उघडले आणि डोळ्यातील अश्रू काढत भाच्याच्या प्रेमासाठी सुखी संसाराचं वाटोळं केलं. मी नवऱ्याचं काहीच ऐकलं नसून भाच्याला हाताशी धरून नवऱ्याचा काटा काढल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी हा खून शुभमने कसा केला याचा तपास सुरू केला. यामध्ये भाचा शुभमने सांगितले की दोन मित्रांना सोबत घेऊन मामाला गावाबाहेर बोलावले. तिथेच मामाच्या डोक्यात तिघांनी मिळून दगड घातले. जीव गेल्याचे समजताच त्यांनी मामीला व्हिडिओ कॉल करून मृतदेह दाखवला. मामाचा अपघात झाला हे भासवण्यासाठी मामाचा मृतदेह रस्त्यावर आणून टाकला. दुसऱ्या दिवशी पोलिसांनी आकस्मिक मृत्यू म्हणून पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. मात्र पोलिसाच्या सतर्कतेमुळे आणि मुलाच्या एका जबाबामुळे जन्मदात्या बापाच्या खुनाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय.